नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये दुर्गी म्हणते, ताई त्या मास्तडीला शाळेतून काढ, तिचा एकदा पगार बंद झाला ना तिची अक्कल ठिकाण्यावर येईल. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तू नको सांगू आमासनी, ते तर आम्ही करणारच, हे आमचं शेवटचं काम असणार. त्या मास्तरणीला पहिलेच घरातून काढली, आता आम्ही शाळेतून पण काढणार. दुर्गी म्हणते, होय ताई तू असंच कर. मदन सैरभैर असतो आणि अक्षराला फोन करतो. अक्षर म्हणते, हां बोल ना मदन. तो म्हणतो, मदन तुला राग आलाय का माझा? ती म्हणती, नाही, असं काय विचारतो? तो म्हणतो, नाही म्हणजे एकदम मदन. ती म्हणती, बोल मॅड. तो म्हणतो, हां असं, आणि ऐक ना, तू मला मॅडच म्हणत जा, तू असं बोलली ना मला खूप बरं वाटतं. ती म्हणती, हां तुला काही बोलायचं होतं का? तो म्हणतो, हो, तुझा नवरा भेटला होता आज. ती म्हणती, काय अधिपती भेटले होते? काय म्हणाले? मदन, अगदी पहिल्यापासून सांग, अधिपती काय काय बोलले, माझ्याबद्दल काय काय म्हणाले, काय काय विचारलं? आता मदनचा खूप जळफळाट होतो. इकडे भुवनेश्वरी पण सारखी चकरा मारत असते. तेवढ्यात अधिपती येतो. ती म्हणती, हां अधिपती काय म्हणता, काही बोलायचं होतं का? तो म्हणतो, नाही, असा चालू होतो. ती म्हणती, काय अधिपती हल्ली तुम्ही फोन घेत नाही, आम्ही तुम्हाला दुपारी फोन केला होता, तुम्ही उचललाच नाही. तो म्हणतो, नाही म्हणजे खूप कामात होतो. भुवनेश्वरी म्हणते, काम तर असणारच ना, आता सुनबाईच नाही घरी आणायचं आहे. तो शॉकून बघायला लागतो. ती म्हणते, बरोबर ना, गेले होते ना आणायला, काय झालं? तो म्हणतो, नाही नाही, त्यांना आणायला नव्हतो गेलो, त्यांच्या बाबांना भेटायला गेलो होतो. भुवनेश्वरी म्हणते, मग आम्ही ऐकलं ते लय बोलले तुम्हासनी. अधिपती म्हणतो, तुम्हाला कसं कळलं? भुवनेश्वरी म्हणते, काय म्हणाले तुम्हासनी? तुम्ही अडाणी ये, आमच्या लेकीच्या लायकीचे नाही, आमच्या पोरीला तुमच्याशी लग्नच करायचं नव्हतं. आता भुवनेश्वरी एवढी काही बोलत असते की अधिपती शॉकून बघतो आणि म्हणतो, जाऊ दे आईसाहेब, ते आमच्या बाबासारखे बोलले म्हणून कुठं बिघडलं? भुवनेश्वरी म्हणते, मग काय असं बोलायचं? अहो आहोत आपण अडाणी म्हणून काय झालं, त्यांनी काही फरक पडला? अहो अडाणी असून आपल्याकडे चिक्कार पैसा आहे आणि त्यांचा काय अधिकार आहे आमच्या पोराला अडाणी म्हणायचा? आणि मला हे म्हणायचं, तुम्ही ऐकून काय घेतलं? तिथल्या तिथं त्यांना चांगलं सुनवायचं. अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब, ते असं काही नाही बोलले. भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही किती बी सांगा, आम्हाला माहिती आहे ना ते बोलले असणार. आणि बघा अधिपती, तुम्हाला कोणी बोललेलं आम्ही अजिबात खपून घेणार नाही. अधिपती म्हणतो, आईसाहेब असं काहीच नाही. अक्षरा म्हणते, मदन सांग ना काय बोलले अधिपती? तो म्हणतो, अक्ष तुझा नवरा काय बोलणार तेच. अक्षरा म्हणते, मदन मी तुला सॉरी म्हणते, माझ्यामुळे तुला उगाचच ऐकावं लागलं. तो म्हणतो, अक्ष तू का सॉरी म्हणतेस?
तुझ्या नवऱ्याची चूक आहे. तो कसा आहे माहिती आहे ना, काय बोलतो काय वागतो. अक्षर म्हणते, मदन हे बघ, मी तुझं ऐकून घेईल, पण अधिपतीबद्दल काही बोलला तर अजिबात ऐकून घेणार नाही. फोन बंद करते. तो म्हणतो, सॉरी सॉरी, ठीक आहे सोड आता. तुला हे सांगायसाठी फोन केला होता की अधिपती आपली चौकशी करत होते. अक्षर विचारते, चौकशी? कसली चौकशी? तो म्हणतो, अगं त्याला आपल्या दोघांचा संशय आला आहे. भुवनेश्वरी म्हणते, सुनबाईचे बाबा तोंडवर करून बोलतात, पण त्यांची पोरगी काय करती, हिंडती दुसऱ्या पोरासोबत. आणि आज तर त्यांनी हद्दच केली, त्या पोराला केवढं मारलं. अधिपती म्हणतो, हां हां त्याच्याबद्दलच विचारायला आलो. आईसाहेब मला बोलायचं आहे तुमच्याशी. भुवनेश्वरी म्हणते, हां तरच म्हणलं तुम्ही का आलात, कसे बोलले नाही? अहो त्या पोराचे आईबाप जाम भडकले होते. काय ते म्हणे पोलीस स्टेशनला जाणार आणि तक्रार करणार. आम्ही होतो म्हणून सांभाळून घेतलं, पण नाही नाही अधिपती, मास्तरीबाईला काढावंच लागणार. इथून पुढं त्या शाळेत काम नाही करू शकणार. अधिपती म्हणतो, नाही हो आईसाहेब, काहीतरी गैरसमज झाला. मास्तरीबाई त्या पोराला मारू शकत नाही. मी सांगतो ना, त्या काही करतील पण पोरावर हात नाही उचलणार. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुम्ही त्यासनी ओळखतच नाही म्हणून असं बोलता. तुम्ही तिथं असताना तुम्हाला कळलं असतं त्यांनी काय राडा घालून ठेवला आहे. भुवनेश्वरी बोलत असते आणि अधिपती समजावतो. अक्षर हसून म्हणते, आपल्यावर संशय? नाही नाही मदन, असं अधिपती करू शकत नाही. मला माहिती ना, मी ओळखते त्यांना चांगलं. त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझा काहीतरी गैरसमज झाला. तुला ते जास्त बोलले ना म्हणून तुला तसं वाटतं, पण अधिपती खूप चांगले आहेत. मदन म्हणतो, अक्ष असं काहीच नाही आहे. ती ती मदन, तुला असं बोलायचं असेल तर ठेव फोन आणि मी सॉरी म्हणते ना. तो म्हणतो, ठीक आहे ठीक आहे अक्ष, सोड आता. आणि ऐक, तुला कसली मदत लागली तरी मला सांग, मी तुला कधी मदत करायला तयार आहे. अक्षरा म्हणते, ठीक आहे. इकडे भुवनेश्वरी असं काही बोलत असते की अधिपतीला संशय येतो, कारण बाबांमध्ये आणि त्याच्यामध्ये जे काही बोलणं झालेलं असतं भुवनेश्वरी ते सगळं बोलून दाखवते. याचा अधिपतीला खूप आश्चर्य वाटतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.